कर्जतमध्ये साकारणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून पाच कोटींचा निधी मंजूर. आमदार महेंद्र थोरवे यांनी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने जामरुंग बौद्धवाडालगत संरक्षण भिंत बांधण्यात आली असून प्रमोद महाडिक यांच्या पुढाकाराने या भिंतीचे काम झाले असून पावसाळ्यात पुराच्या पाण्यापासून नागरिकांचे संरक्षण होणार असल्याने ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे आणि आरपीआय युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आभार मानले आहेत. या प्रकल्पाबाबत चर्चा करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या प्रस्तावित डिझाईनचे सादरीकरण करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.